आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. संत रविदास समाज सुधार मंडळाच्या वतीने भव्य वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन. धुळे शहरातील संत रविदास समाज मंदिर, विष्णुनगर, देवपूर, धुळे येथे संत रविदास समाज सुधार मंडळाच्या वतीने समाजातील वधूवर मुलामुलींचे परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर मेळाव्यामध्ये महाराष्ट्रभरातून आलेले समाज बांधवांनी आपल्या मुलामुलींचा परिचय करून दिला. सर्व परिचय मेळाव्याप्रसंगी जळगावचे जिल्हा नियोजन अधिकारी शिंदे, उज्जैनचे ओमप्रकाश गंगे, MD medicine Kailas Japsare, doctor Arun Adchitre, doctor Rajkumar Suryavanshi, doctor Kamlesh Manikhedkar, Narendra Goyekar, Madan Rajde, Kantilal Chaudhari, Rajesh Chatre तसेच आयोजक अध्यक्ष रामेश्वर मुन्ना जपसरे, विलास चत्रे, सुरेंद्र धुर्मेंकर, महेंद्र सूर्यवंशी, रमेश कांबळे, पुष्पा कांबळे, राधाबाई चित्रे, जानकी पितांबरे, कंचन छत्रे, सुनीता शिंदे, अर्चना विसावे आदी समाज बांधवांनी सदर मेळाव्याचं आयोजन केलं होतं. संगी महाराष्ट्रभरातून आलेले समाज बांधव यांनी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती दिली होती. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आज धुळे जिल्ह्यात आमच्या मोची समाजातर्फे जे ऑल इंडिया लेवलचा परिचय संमेलन घेण्यात येत आहे, तो मागच्या वर्षी 18 फेब्रुवारीला 2024ला झाला. आज पुन्हा 23 फेब्रुवारी 2025ला आम्ही त्याच जोमाने आपल्या समाजाचे जे वधूवर नवीन मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी हा परिचय संमेलन ठेवण्यात येतो. आणि आज हा कार्यक्रम घेणे फार काळाची गरज झाली आहे, कारण की हा कार्यक्रम घेतल्याशिवाय आता मध्यस्थी लोकांचे भाव फार वाढले आहेत, तर त्याच्यामुळे हे कार्यक्रम करणे गरजेचे आहे. प्रत्येक समाजात परिचय संमेलन होतच असतात. त्या हिशोबाने आमचा समाजही फार गरीब आहे आणि आमच्या समाजातही फार तरीही मध्यस्थी लोक पैसे घेत असतात, परंतु हा पैशाचा मधला मार्ग निघून जावा याच्यासाठी आम्ही आज पूर्ण भारतभर, आमचा समाज भारतभर आहे, आमचा समाज लहान नाही परंतु पूर्ण भारतभर आहे, तालुक्याच्या ठिकाणी राहत नाही, सगळे जिल्हा लेवलला असतात. तर याच्याकरता प्रत्येक राज्यातनं आमच्या समाजाचे इथं वधूवर मुलं मुली आले आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही हा कार्यक्रम गेलो. आणि आमच्या समाजाचे सगळं वरिष्ठ अधिकारी, राजकीय नेते व सामाजिक कार्यकर्ते हे सगळे आम्ही ह्या परिचय संमेलनाला सगळ्यांना आवर्जून बोलवलं आहे, कारण की हे समाजाला दिसून आलं पाहिजे का आपला समाजही मागं नाही. आज कॉम्पिटिशनच्या युगात आपला समाजही मागं नाही आणि याच्यातही मुलामुलींना शोधणं फार कठीण जातं, तर हे सोपं काम व्हायला पाहिजे याच्यासाठी आज आम्ही हा परिचय संमेलन घेत आहोत. आणि ह्या परिचय संमेलनमध्ये ऑनलाईन 30 ते 40 आले आहेत फॉर्म आणि ऑफलाईन आता फॉर्म येणं सुरू आहे, तरी हा कार्यक्रम आम्ही आता सुरू करत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.